श्री राघवेंद्र स्वामींच्या चरित्र कथेमध्ये आज तुम्हा सर्व साधकांचे मी स्वागत करतो. मागील दोन भागामध्ये आपण पाहिलं की श्री राघवेंद्र स्वामींचा जन्म आणि त्यानंतर त्यांनी विद्याभ्यासात कशी प्रगती केली. आता त्याच्या पुढे तुम्हाला सांगतो. काही दिवसांनी श्री सुधींद्रांची प्रकृती थोडी सुधारली. ते रोजच्या प्रमाणे श्री मूळराम देवाची पूजा करणे, विद्यार्थ्यांना पाठ प्रवचन देणे इत्यादी कार्यक्रम करू लागले. यादवेंद्र तीर्थाला म्हणजेच नव्याने संन्यासाश्रम घेतलेल्या व्यक्तीला संचाराकरिता पाठवून दिले. त्यांच्याबरोबर काही पूजेच्या देवमूर्ती देऊन पाठविल्या. असा क्रम चालू असता श्री सुधींद्रांची प्रकृती पुन्हा ढासळली. श्री मूलराम देवाची पूजा करणे अशक्य झाले. यादवेंद्र तीर्थ संचाराला गेले होते. आता यापुढे मूलराम देवाच्या पूजेत खंड पडला तर काय करावे अशी चिंता त्यांना लागली. त्याच दिवशी रात्री श्री सुधींद्रांच्या स्वप्नात श्री मूलराम प्रगट झाले आणि देव म्हणाले, माझी पूजा करण्यास श्री व्यंकण्णा भट्ट योग्य आहे. आता तो संन्यास आश्रम घेण्यास मनाने तयार झाला आहे. त्याच्याशी बोलून आवश्यक तो बदल करावा. दुसरा दिवस उजाडला. श्री सुधींद्र तीर्थ स्वप्नासंबंधी विचार करू लागले. संतोष व आश्चर्य या दोघांमुळे काही क्षण त्यांनी देवी संकल्पाचे कौतुक केले. व्यंकण्ण भट्टाला त्यांनी बोलवले. तो आला. दोघांची मनस्थिती एकच होती. ज्या दिवशी श्री सुधींद्रांना स्वप्न पडले त्याच दिवशी व्यंकण्ण भट्टाला सुद्धा स्वप्न पडले. त्याच स्वप्नात श्री शारदा देवी आली आणि म्हणाली, हे व्यंकट, तू महाप्रतिभावंत व महान पंडित आहेस. तुझ्याकडून लोकोद्धाराची व मध्व सिद्धांत पसरविण्याची मोठी कार्य व्हावयाची आहेत. तू आता संसाराचा त्याग कर, संन्यासाश्रम स्वीकार कर आणि पीठाधिपत्य अलंकृत कर. श्री मूल रामचंद्र देव स्वतः तुझ्याकडून पूजा व्हावी म्हणून आतुरलेला आहे, असे सांगून ती अदृश्य झाली होती. दोघंही एकमेकांसमोर काही क्षण तसेच बसले. आपला स्वप्न वृत्तांत सांगण्यास दोघेही आतुर होते, पण एकमेकांना भीती वाटत होती. व्यंकण्ण भट्टाने धैर्य करून सुधींद्र तीर्थांना नमस्कार करून स्वप्नाचा वृत्तांत सांगितला. श्री सुधींद्रांनी आपला स्वप्नवृत्तांत सांगितला. दैवी संकल्पाचा अनुसरून संन्यास आश्रम घेण्यास व्यंकण्णा भट्ट सिद्ध झाला. श्री सुधींद्रांचा आनंदाला पारावार उरला नाही. दुसऱ्या दिवशी व्यंकण्ण भट्टाने श्री सुधींद्रांची पुढच्या तयारीसाठी भेट घेतली. आपला मुलगा लक्ष्मीनारायण याला ब्रह्मोपदेश करून त्याचे उपनयन आटोपून घेण्याची इच्छा व्यक्त केली. श्री सुधींद्रांच्या समक्ष लक्ष्मीनारायणाचे उपनयन कार्य पार पडले.
या संदर्भात व्यंकट भट्टाला एक पेच पडला. आपण संन्यास घेण्याचे निश्चय केले आहे ही वार्ता तो आपल्या धर्मपत्नीला सरस्वतीला सांगणार होता. तिला सांगायचे झाले तर कसे सांगायचे, तिची समजूत कशी करायची, हा प्रश्न त्याच्या पुढे दूत म्हणून उभा राहिला. पण काही झाले तरी तिला सांगणं आवश्यक होते. मनाचा निर्धार करून एकांतात तिला भेटला व तिला म्हणाला, तू माझी धर्मपत्नी आहेस. आजपर्यंत तू मला सवृत्ततेने सुख दिले आहेस, पण संसारात दैवी संकल्पाने बदल घडवला तर तो आपण स्वीकारला पाहिजे. ती आपल्या पतीचे बोलणे ऐकत होती, पण तिला त्याच्या बोलण्याचा हेतू समजेना. तिने विचारले, मी केलेल्या प्रत्येक गोष्टी प्रत्येक स्त्रीला पत्नी झाल्यावर करणे कर्तव्य आहे, त्यात वैशिष्ट्य असे काय? श्री मूलराम देवाच्या इच्छेनुसार मला आता एक निर्णय घेणे भाग पडला आहे, तो म्हणाला. श्री मूलराम देवाचे नाव ऐकताच ती अधिकच गोंधळात पडली आणि म्हणाली, तुमच्या मनात काय आहे ते आता स्पष्ट सांगा. व्यंकण्ण भट्ट थोडासा संकोचला, पण निर्धार करून म्हणाला, मी संन्यास आश्रम घेण्याचे ठरविले आहे. व्यंकण्ण भट्टाचे हे निर्धाराचे शब्द ऐकून तिला काय बोलावे ते कळेना. ती अतिशय दुःखित झाली. व्यंकण्ण भट्टाला स्पष्टपणे ते दिसले. काही वेळ त्यांचे बोलणे थांबले. व्यंकण्ण भट्टाने तिचे समाधान करण्याचा प्रयत्न केला. व्यंकण्ण भट्टाने संन्यास घेण्याचा निर्णय केला हे निश्चित झाल्यावर श्री सुधींद्र तीर्थ तंजावूर येथे रघुनाथ रायाकडे जाण्यास निघाले. रघुनाथ राय हा तंजावूरचा राज्यपाल होता. त्याच्या व्यवस्थेखाली व्यंकण्णा भट्टाला संन्यास आश्रय देवविण्याचे ठरले. श्री सुधींद्र तीर्थ, व्यंकण्ण भट्ट व इतर लवाजमा तंजावूरला गेले. रघुनाथ रायाची श्री सुधींद्र तीर्थाच्या ठिकाणी अतिशय भक्ती असल्यामुळे त्याने त्यांचे भव्य स्वागत केले. व्यंकण्ण भट्टाला संन्यास देण्याची सर्व व्यवस्था रघुनाथ रायाने चोखपणे पार पाडली. पुष्कळ पंडितांना आमंत्रण दिले. शके 1545 रुधिरोद्गारी संवत्सर फाल्गुन वद्य द्वितीया त्या दिवस संन्यास आश्रम देण्यासाठी ठरविला. त्यासाठी सर्व प्रकारचे शास्त्रोक्त विधी करण्याची तयारी झाली. संन्यासाश्रम देण्याचा दिवस उजाडला. संन्यास आश्रम दिल्यावर व्यंकण्ण भट्टाला कोणते नाव द्यावयाचे ठरले. त्याप्रमाणे योग्य मुहूर्त पाहून श्री सुधींद्र तीर्थांनी स्वतः व्यंकण्णाला संन्यास आश्रम देऊन राघवेंद्र तीर्थ हे नूतन आश्रमाचे नाव जाहीर केले. रघुनाथ रायाने दोन्ही यतींचा यथोचित गौरव केला. संन्यासाश्रम देण्याचे काम व्यवस्थितपणे पार पडले. सर्व विद्वजनांचे समाधान झाले. पण राघवेंद्र तीर्थाच्या पत्नीला तो एक वज्रघातच ठरला. व्यंकण्ण भट्टाने तिची समजूत करण्याचा केलेला प्रयत्न व्यर्थ झाला. आपल्या पतीचे मुखदर्शनही आता होणार नाही हे ऐकून तिने वेगळाच विचार केला.
तो विचार अतिरेकी होता. तिने आत्महत्या करण्याचे ठरविले व ती एका विहिरीत पडली व मेली. आपल्या पत्नीने आत्महत्या केली ही बातमी राघवेंद्रांना समजली. आत्महत्या केल्याने पिशाच्च योनी प्राप्त होते हे राघवेंद्रांना समजल्याशिवाय नव्हते. पिशाच्च रूपात ती राघवेंद्रांसमोर येऊ लागली. त्या पिशाच्च योनीतील आपल्या पत्नीची त्या योनीतून सुटका करण्याचे राघवेंद्रांनी ठरविले. त्या योनीतील ती भोगत असलेल्या यातना पाहून राघवेंद्रांचे हृदय द्रवले. लगेच आपल्या कमंडलूतील पाणी त्यांनी पिशाच्चावर शिंपडले आणि पत्नीची पिशाच्च योनी संपली. तिला सद्गती प्राप्त झाली. राघवेंद्रांचे समाधान झाले. त्या दिवसापासून व्यंकण्ण भट्टाच्या घराण्यात प्रत्येक शुभकार्याच्या दिवशी प्रथम सरस्वतीची पूजा करण्याची प्रथा आजही पडलेली आहे. राघवेंद्र तीर्थ संन्यासी झाल्यावर पद्धतीप्रमाणे संचारास निघाले. त्यांच्या संचार घटनाक्रम पूर्णपणे ठरलेला होता. अशीच एक घटना घडली. ते संचार करीत असताना व्यंकण्णा नावाच्या एका गरीब ब्राह्मणाच्या जागेत त्यांनी मुक्काम केला. व्यंकण्णा वयाने तर अगदी लहान. आता त्या गरीब व लहान वयाचा व्यंकण्णा त्याच्या मुक्कामांची काय सोय करणार असे सर्वांना वाटले. यतीच्या पद्धतीने काही घरी जाऊन भिक्षा मागण्याचे ठरले. इतरांची सोय आपल्या हातून जितकी शक्य तितक्या उत्तम रीतीने व्यंकणाने पार पाडली. इतरांच्या घरी जाऊन कमी पडलेल्या वस्तू, धान्य व धन तो मागून घेऊन आला, पण त्याने कोणत्याही बाबतीत अंगचोरटेपणा केला नाही. राघवेंद्रांच्या मनावर त्या व्यंकटाबद्दल दया उत्पन्न झाली. मुक्काम हलविताना राघवेंद्र तीर्थांनी व्यंकटेशाला आशीर्वाद दिला आणि म्हणाले, तुला जेव्हा जेव्हा विपत्ती येईल तेव्हा तेव्हा तू माझं स्मरण करीत जा. राघवेंद्रांनी मुक्काम हलवला व ते पुढच्या गावी गेले. त्या काळी आंध्र प्रदेशातील आदवानी भागात सिद्धी मसूद खान नावाचा नवाब राज्यकारभार बघत होता. त्याला लिहिता वाचता येत नव्हते. केवळ नशिबाच्या जोरावरच तो नवाब झाला होता. सिद्धी मसूद खान एकदा शिकारीला गेला असता एका झाडाखाली विश्रांती घेत बसला होता. इतक्यात एक सेवक आला आणि त्याने एक पत्र खानाच्या हाती दिले. खानाला वाचता येत नव्हते. त्याने आजूबाजूला पाहिले. काही अंतरावर एक मुलगा वाळलेल्या काठ्या गोळा करण्याचे काम करीत असलेला दिसला. तो मुलगा म्हणजे गरीब व्यंकटेश होता. सेवकाकडून त्या मुलाला खानाने आपल्याकडे बोलविले. तो ब्राह्मणाचा मुलगा असल्याचे पाहून त्याला पत्र वाचता येईल असे त्याला वाटले. पत्र वाचण्यास त्या मुलाला आज्ञा केली. व्यंकण्णा गरीब असल्यामुळे त्याचे शिक्षण यथायथा झाले होते. वाचण्यात चूक केली तर रागावेल म्हणून तो मागे पुढे पाहू लागला.
खान म्हणाला, अरे तू ब्राह्मणाचा मुलगा दिसतोयस, वाचण्याच्या कामात तू अळटळ का करतोयस? व्यंकटेशाला पेच पडला. त्याला तरी त्या पत्रातील अक्षर नीट लागेना. शेवटी त्याने राघवेंद्र तीर्थांचे स्मरण केले आणि लगेच राघवेंद्रांच्या कृपेने व्यंकण्णाला सरळपणे पत्र वाचता येऊ लागले. त्यातील मजकूर असा होता, तुमच्या सैन्याने युद्धामध्ये यश मिळवले आहे आणि ही तुमची विजयी पताका आहे. गावातील पत्रातील मजकूर ऐकून खानाला अत्यानंद झाला. तो त्या गरीब मुलाला म्हणाला, तू तर ब्राह्मण दिसतोयस, विद्या का शिकला नाहीस? व्यंकण्णाने उत्तर दिले, मी एक गरीब, गरिबीमुळे मला शिक्षण घेता आले नाही. खानाला त्याच्याविषयी दया उत्पन्न झाली. खान म्हणाला, तुला मी धन देतो, तू विद्या शिक आणि माझ्या दरबारात सेवा कर. गरीब व्यंकण्णाला अत्यानंद झाला. पुढे 3-4 वर्षातच व्यंकटेश विद्याभ्यास करून सिद्धी मसूद खानाच्या सेवेत शिरला. नवाबाच्या नजरेत त्याची कार्यकुशलता भरली, त्याला बढती मिळत गेली. शेवटी तो नवाबाच्या दरबारात दिवाण म्हणून नेमला गेला. पुढे राघवेंद्र तीर्थ महाराष्ट्राच्या भागात संचार करीत असताना एक अपूर्व अद्भुत अशी घटना घडली. राघवेंद्रांच्या लवाजव्यामध्ये सेवा करीत असणारा एक माणूस एकदा त्यांच्या समोर आला आणि म्हणाला, स्वामी, मी आता लग्न करून घेणार आहे. मी माझ्या गावाला जातो. मला आगाऊ पगार द्याल तर बरे होईल. त्याचप्रमाणे मला काही दिवस रजा द्या. ही गोष्ट जेव्हा सेवकाने विचारली तेव्हा राघवेंद्र तीर्थ मृत्तिका शौच आटपून येत होते. राघवेंद्र त्या सेवकाला म्हणाले, या समयी माझ्यापाशी रुपये नाहीत, फक्त ही माती आहे. सेवक म्हणाला, स्वामी, तुम्ही दिलेली मातीच मला 10,000 रुपये मोलाची आहे, तीच मला द्या. असे म्हणून त्याने ती माती स्वीकारली. राघवेंद्र तीर्थांचा आशीर्वाद घेऊन तो निघाला. तो सेवक प्रवास करीत असताना एका खेड्यापाशी आला. त्यावेळेला रात्र झाली होती. तो एका घराच्या कट्ट्यावर मुक्काम करून तेथे झोपला. तो ज्या घराच्या कट्ट्यावर झोपला होता त्या घराच्या मालकाला एक पिशाच्च पीडा देत होते. त्याची बायको प्रसूत झाल्याबरोबर जन्मलेल्या मुलाचा प्राण घेई. तो सेवक कट्ट्यावर झोपलेल्या दिवशी त्या घराच्या मालकाची बायको प्रसूत होण्याच्या बेतात होती. त्या समयाला ते पिशाच्च आले, पण श्री राघवेंद्र तीर्थांनी दिलेल्या मृत्तिकेचे गाठोडे त्या पिशाच्याला आढळले. त्या मृत्तिकेतून आग धगधग पेटू लागली. पिशाच्याला घरात प्रवेश मिळेना. त्यावेळी त्या पिशाच्याने निजलेल्या त्या सेवकाला उठविले. पिशाच्च त्याला म्हणाले, तुझ्यापाशी असलेली ती मृत्तिका ठेव, तुला जी वस्तू पाहिजे ती मी तुला आणून देईन. अगोदर मला ह्या घरात प्रवेश करू दे. पिशाच्याचे ते बोलणे ऐकून त्या सेवकाला आश्चर्य वाटले.
त्याचप्रमाणे राघवेंद्र स्वामींनी दिलेल्या मृत्तिकेचा प्रभाव त्यांना कळला. त्या पिशाच्याला आपल्या मनातील हेतू कळू न देता तो सेवक म्हणाला, तू मला एक घागर भरून रुपये आणून देशील तर मी तुझ्या मनाप्रमाणे करीन. त्या पिशाच्याने सेवकाचे म्हणणे कबूल केले. थोड्या वेळातच ते पिशाच एक घागर भरून रुपये घेऊन आले. त्याच क्षणी सेवकाने राघवेंद्र स्वामींनी दिलेल्या मृत्तिकेपैकी थोडी मृत्तिका त्या पिशाच्यावर शिंपडली आणि लगेचच त्या पिशाच्याचा उद्धार झाला. त्या पिशाच्याला सद्गती मिळाली. ही घटना घडत असताना त्या घराच्या मालकाने व इतरांनी सर्व प्रकार पाहिला. राघवेंद्रांच्या सेवक आपल्या कट्ट्यावर निजला, त्यामुळेच शाश्वतपणे पिशाच्च बाधा नाहीशी झाली असे त्याला पटले. त्या दिवशी त्या घराच्या मालकाची बायको निर्विघ्नपणे बाळंतीण झाली. मूल जिवंत राहिले. मालकाने सेवकाला आपल्या घरात बोलविले, त्याचा आदर सत्कार केला आणि इतकेच नव्हे तर त्या सेवकाचे लग्न व्हावे म्हणून त्याला आपली मुलगी देऊन त्याचं लग्न करून दिले आणि तो सेवक आपल्या नूतन बायकोनिशी राघवेंद्रांच्या जवळ परत गेला. त्या सेवकाने रुपयांनी भरलेली घागर राघवेंद्रांच्या समोर ठेवून ती स्वीकारावी अशी प्रार्थना केली. श्री राघवेंद्रांनी ती पैशाने भरलेली घागर स्वीकारली नाही, ती त्या सेवकालाच दिली. पुढे संचार करीत असताना गदग भागात किरीटगिरी येथे राघवेंद्र तीर्थांचा मुक्काम झाला. तेथील देसाई रघुनाथ राय यांचा आग्रह फार झाल्यामुळे तेथे मुक्काम करणे भाग पडले. मंगळवाद्य समवेत यतिवर्गाचे स्वागत झाले. यतिवर्ग स्नान करून संपन्न होऊन आले. मूळराम देवाची पूजा सुरू झाली. पूजा यथाविधी संपल्यावर तीर्थ देण्याकरिता स्वतः राघवेंद्र येथे उभे राहिले. एक चेडा तीर्थापाशी पडला. ते तीर्थ भक्तांना देण्यायोग्य राहिले नाही. राघवेंद्र यतींना संदेह उत्पन्न होऊन त्यांनी घरच्या यजमानाला बोलवले. ते म्हणाले, तुमच्या या घरी काहीतरी अशुभ गोष्ट घडली असावी. सर्वांनी सर्वत्र नजर टाकण्यास सुरुवात केली. एक लहान मूल च्युतरसपात्रात पडून मेले होते. ते मूल श्री गुरुचे डोळ्यांनी पाहिले. त्याच्या वत्सल कटाक्षाने त्या मुलाचे आयुष्य वाढले. यतिवर्यांनी त्या मुलाला पूजास्थळाकडे आणण्यास आज्ञा केली. नंतर त्या मुलावर कमंडलूतील पाणी अभिमंत्रून शिंपडले. यतिवर्याच्या अद्भुत सामर्थ्याचे काय वर्णन करावे. ते पोर झोपेतून उठल्याप्रमाणे उठून बसले. सर्वांना आश्चर्य वाटले. देसाई दंपतीच्या आनंदाला पारावार राहिला नाही. त्यांनी विपुल संपत्ती देऊन यतिवर्यांचा गौरव केला. पुढे काय झाले आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. आणि ही कथा तुम्हाला जर आवडली असेल, ही कथा जर तुम्हाला श्रवणीय वाटत असेल तर आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला जे जॉईनचं बटन आहे त्या जॉईनवर क्लिक करून आपल्या चॅनलचे सदस्य व्हा. ओम श्री राघवेंद्राय नमः. ओम श्री राघवेंद्राय नमः.